नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, तर तुमचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता फार्म हाऊसला आलो आहे, म्हणजे सकाळीच आलो, कधीच आलो आहे. तर पूर्ण कामं करत होतो, तर थोडा लेट झाला आज ब्लॉगला. आणि रोज डेली ब्लॉग नाही पडत आहेत, कारण थोडी कामं आहेत पटापट करायची आहेत आपल्याला ती. तर ठीक, आता आपण आणलं आहे काहीतरी आपल्या फार्म हाऊसला नवीन, झाले एक एक दोन दिवस झाले. तर दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, आपल्या आता फ्रीजचे कंटेनर ॲड झालेत, एक दोन, इथे तीन, इथे चौथा आहे हा बघा, आणि इथे पाचवा आणि इथे सहावा. तर आता विषय असा आहे की हे बघा, इकडून थोडं आपल्याला हे करायला लागेल, जे मी करीन तेव्हा दाखवीलच. आणि इकडे सुद्धा आपला छोटा एकाच ह्याच्यामध्ये दोन आपल्याला हे भेटलेत. तर आपण इथे बेबीज वगैरे साठवू शकतो <clears throat> म्हणजे किंवा इथे ब्रीडिंग पेअर आणि इकडे बेबीज आपण साठवू शकतो. तर हे थोडे होल्स आहेत इथे, इथे आहेत, इथे आहेत, इथे, हे सगळे बुजवले आणि पाणी लिकेज होण्याचं सगळं टाळलं ना आपण, म्हणजे पूर्ण बंद केले रस्ता. तर इथे ब्रीडिंग पेअर राहू शकतात. आणि इथे आपण असं एक हापा बनवू शकतो किंवा काही, आणि त्यात आपण पेअर ठेवून पिल्लं झाली की इकडे आपण काढू शकतो, किंवा इकडे ब्रीडिंग पेअर ठेवून इकडे पिल्लं, दोघांपैकी एक, आणि इकडे सुद्धा सेम आहे. तर बघू, नाहीतर मग असं पण होऊ शकतं की क्वारंटाईन टँक आपल्याला छोटासा, ते पण होऊ शकतो. तर बघूया आता जे जमेल ते आपण करणारच आहे. तर हे दोन टँक म्हणजे असे आपल्याला पूर्ण हे सहा आणि ते छोटे छोटे दोन असे आठ टँक आपल्याला भेटलेले आहेत. आणि हा एक टँक आहे, हा तर आपल्याला आत न्यायचा, त्याची काच फुटली आहे. आणि आपले हे सहा ऑलरेडी आहेतच, तर मग हे सहा आणि ते सहा असे बारा होऊन जातील आपले. तर चांगली गोष्ट आहे. आणि इकडे आपण हे केलं आहे पूर्ण लिकेज, म्हणजे हे हे हा पण टँक लिकेज झाला आहे असं वाटतंय मला, कारण पूर्ण पाणी खाली झालेलं आहे, त्याला आपण काल भरलं आहे. आणि इकडे गोल्डफिशचे बेबीज आहेत, दाखवतो. हा बघा, हा बघा, एक कोपऱ्याला इथे आहे, एक इथे आहे, आणि अजून असे छोटे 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 प्रत्येक ठिकाणी थोडे थोडेच आहेत, जास्त नाही आहेत. आणि हा सिमेंट टँक पण आपला थोडा थोडा खाली होतोय. तर काय होत का होतोय ते तर आता पूर्ण पिल्लं बाहेर काढल्यानंतरच समजेल आपल्याला. आणि तुम्हाला कोळींची पिल्लं दाखवतो, एक मिनटं. हा बघा, साईज चांगलीच ग्रोथ होते. आणि अजून दुसरं दाखवायला गेलो तर हे बघा, इकडे सुद्धा आहे. आणि ह्याच्याहून मोठे मोठे आहेत, पण ठीक आहे. आता एक महिनाभर महिन्याभरात आपले नाही ना बोलून एवढी एवढी साईज तर होईल नक्कीच. तर ठीक, आता यांना राहू दे, यांचं फक्त पाणी आपल्याला फील करत जायचं आहे. आणि इकडे काय आपली गुरामी लवकर ब्रीड करत नाही आहे. आणि चिकलेटला सुद्धा आपण आता वेगवेगळं करायचं आहे, कारण आता इकडचं आपलं इकडे टँक खाली नाही, बाकी इकडे भरपूर टँक खाली झाले आहेत. आणि हो, अजून एक खुशखबर म्हणजे आपलं चिलापिनी आहे ना ब्रीड केले, आणि दाखवतो तुम्हाला.
त्यांची पिल्लं. तर हे बघा, ही जी खालती फिरताना दिसत आहेत तुम्हाला, एक मिनटं ऑक्सिजनचा पाईप काढतो. हे बघा, ही जी खालती फिरताना दिसत आहेत ती सगळी चिलापीची पिल्लं आहेत. आणि चिलापी ब्रीड झाले चांगल्या प्रकारे आणि पिल्लं पण भरपूर भेटले त्यातनं. आणि अजून त्या चिलापीच्या टँकमध्ये सुद्धा भरपूर आहेत, तर आपण ते काढले नाहीत. आणि आपली इथे चार पाच होत्या एंजल, तर एक झाकण नव्हते तेव्हा उडी मारून गेले बहुतेक. आणि आता तीन राहिले, चार एक होती ती काल डेड झाली आणि आता या तीन राहिल्या. तर या तीनपैकी ना म्हणजे त्या तिघांमध्ये एक पेर चांगला जुळला आहे. आणि आता बघू कधी एक ले करतायत. आणि या टाईल्सवर तर इकडे सुद्धा टाईल्स लावले आणि इकडे सुद्धा लावले, जिथे करतील तिथे करतील. आणि नंतरला आपले हे गोल्डफिश इथे हे बघा, तर तर इकडे सगळे ओके आहेत गोल्डफिश, इकडे काही प्रॉब्लेम आला नाही. पण आपले हे जे गोल्डफिश आहेत मोठेवाले, तर यांना रेड स्पॉट्स आलेत, दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, याच्यावर रेड आहे आणि याच्यावर सुद्धा रेड रेड आले थोडं थोडं. तर त्यांना काय ऑप्शन आहे, मी तर मीठ टाकले थोडं, कारण भरपूर खूप झालेलं आहे त्यांच्यावर रेड रेड स्पॉटवाले. आणि आत्ता कुठे कमी आलेत, तर मीठ टाकले आपण. आणि आपला जो फ्लोरॉन होता इथला मोठावाला, तो आपण दिला आहे, तो सेल झाला आहे. तर आता हा बघा, हा एक, हा इथे एक आहे आणि इथे एक आहे. असे ह्या टँकमध्ये आपण पार्टिशन करून तीन ठेवलेत. आणि इकडे एक आहे, हा बघा इकडे एक आहे. तर असे चार आणि हा आपला शॉर्ट बॉडी फ्लोरन पाचवा. असे पाच फ्लोरन आता आपल्याकडे अवेलेबल आहेत. कुणाला पाहिजे असतील तर लवकर सांगा. आणि या मोठ्या साईजचे टिन फॉईल बार्ब हे खूप भारी दिसत आहेत. हे बघा, ही जी साईज आहे ते चांगल्या प्रकारे ग्रोथ झाले. आणि आता आपण यांनासुद्धा आपण एक हे करणार आहे टँक, तो कोणता तो दाखवतो तुम्हाला. आता तो जो मोठा दहा हजार लिटरचा आपला जो टँक आहे हा वाला, तर यात आपण सोडणार आहे चिलापी, कारण चिलापीला जागा मोठी लागते आणि ब्रीड पण लवकर होईल चिलापी मोठ्या जागेत. तर हा टँक जो आहे आपण तो साफ करून घेणार आहे, क्लीन करून एकदम, आणि त्यात आपण ठेवणार आहे चिलापी. तर आता हा प्लास्टिक काढणार आहे आणि त्यात आपण नवीन टाकणार आहे. तर मग यात जेव्हा आपली चिलापी येईल त्याच्यानंतर आपण यात तर कोलबीच ठेवणार आहे आणि याच्यामध्ये या टँकमधली सगळी चिलापी आपण काढून टाकणार आहे आणि तिकडे टाकणार. आणि इकडे आपण काय टाकणार तर कोई किंवा गोल्डफिश. आणि जो आपली बाहेर जाळी आहे तर यातलाच सेम टँक आपण इथे तयार करणार आहे. आणि इथे सुद्धा आपण बघूया गोल्डफिश किंवा कोई, या दोघांमध्ये गोल्डफिश किंवा कोई असे दोन टाकणार आहे. आणि हा सुद्धा टँक आपण खाली करून ह्याचं नवीन प्लास्टिक टाकणार आहे, पण सध्या नाही, पण थोड्या दिवसांनी हे पण होईल, कारण हा टँक झाला आहे लिकेज. तर ॲलिगेटर आपण ठेवणार आहे ड्रममध्ये, ब्लॅकवाला जी आपली इथं टाकी होती त्याच्यामध्ये, तसे ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. आणि यात पण काहीतरी ब्रीड झालेले किंवा अजून वेगळं काय ठेवणार आहे. त्याच्यामुळे काय होईल की स्टॉक आपला भरपूर राहील, एक दोन आणि यात तीन असं. तर गोल्डफिश आणि कोळी कॉमन आहेत सेलिंगसाठी, तर ते जास्त लागणार. आणि गप्पी किंवा गप्पी तर त्यात होणार आहे, आणि मॉली यात किंवा त्यात मॉली ठेवणार आणि यात अजून दुसरी काहीतरी व्हरायटी ठेवूया जेणेकरून पटपट सेल होतील. आणि आता आपल्याकडे टँक हा एक चार फुटाचा रिकाम आहे आणि हा एक आहे तो छोटा दीड फुटाचा, एक दीड फुटाचा तो रिकामा आहे. आणि बस हे दोनच. आणि तिथे जो आपला बाहेर आहे तो एक रिकामा आहे आणि तो एक टँक रिकामा आहे, पण त्याला काच लावल्याशिवाय तो रेडी नाही होणार. तर ठीक. आणि आता इकडे बेट्टा फिश आपल्याकडे किती राहिले तर ही फिमेल आहे, तर एक दोन तीन चार आणि तिकडे दोन आहेत, पाच सहा असे सहा बेटा फिश राहिलेत. बाकीचे आपले दोन फिमेल आहेत. तर ठीक आहे. आता आज काय कोंबड्याला सॉरी आज कुठली अंड्याला कोंबडी गेली नाही, तर बघूया कधी अंडे देतात. काल तर दिलेले दोन आपल्याला. तर ठीक आहे, आता ही टाकी होते जरा भरून, नंतरला आपल्याला तिकडे कोळंबीची सुद्धा टाकी भरायची आहे. तर मित्रांनो आताच फार्म हाऊसला आले आपल्या छोट्या म्हणजे मोठ्या कोंबडीला घेऊन. तर कशासाठी, तर फायटरमध्ये टाकण्यासाठी. तर आता जस्ट आलेलो, तर हा पिंजरा आहे ना पडलेला होता इथे खालती. तर मला तर वाटते शंभर टक्के कुत्र्यांनीच पाडला असेल, कारण पिंजरा थोडा ओपन होता. दाखवतो की हा जो डोअर होता तो ओपन होता आणि पूर्ण पडलेलं, पण नशीब की कुठल्या आपल्या सशाला हानी नाही झाली. एक मिनटं मला पहिले बघू दे सगळे ससे. तर नाही, ओकेच सगळे ससे. तर आता त्यांना खायला वगैरे टाकतो आणि पहिले आता हिला सोडतो आपल्या फायटरमध्ये. आणि त्या बघा तिथे गहू ठेवलेत, तर ती लगेच कोंबडी गेली तिथे. तर चला पहिले हिला सोडूया आपण फायटरमध्ये आणि दाखवतो फायटरमध्ये सोडताना सुद्धा. हा बघा वाटच बघतोय कोण येतोय, गेली कोंबडी आतमध्ये. तर ठीक आहे, आता हिला राहू दे यातच. तर पहिले आता हा पिंजरा आहे ना तो या ह्याला बांधून घेतो या खांब्याला, कारण सारखे कोण आलं तर पाडेल वगैरे. तर पहिले हा पिंजरा इथे कसं तरी सेट करतो पूर्ण, नाहीतर ह्या साईडला बांधतो. म्हणजे ही रॅक जी आहे ती भक्कम आहे आणि ही काय पडण्यासारखी पडण्यासारखी तर आहे, पण पडू शकत नाही, कारण हिला आपण इथे पण बांधून टाकूया इथे मग क्लोज करून. तर ठीक आहे, आता बांधतोय ना आणि नंतर दाखवतो. या रेकला आपण हे बघा इथे बांधले टाईट एकदम, तर पडणार नाही एवढं तर बांधलंय. आणि या पिंजऱ्याला इथे एक, तिथे एक आणि खालती दोन असे बांधलेत. आणि इकडे या पिंजऱ्याला आपण इथे एक दोरी आणि तिथे एक दोरी बांधून ठेवले, जेणेकरून पिंजऱ्याचे जे पाय आहेत ते हलणार हलणार नाहीत. आणि कुठला कुत्रा होता फक्त भेटू दे. आणि काय तुमच्याकडे आयडिया असेल कुत्रे पळवण्याची तर मला नक्की सांगा. तोपर्यंत जर भेटला तर त्याला लय पळवणार आहे एवढं नक्की. तर दोन तर पळवलेत, आता अजून दोन राहिलेत त्यांना पळवायचं आहे. आणि हे आता मी इथे गहू टाकले, ते खातात सगळे. आणि ते बघा तिकडे सुद्धा गहू खायचं काम चालू आहे मस्त. आणि आपले एंजलचे ब्रीडिंग पेअर लवकरच जुळत आहेत, कारण मला तर वाटते असं की हे बघा हे जे व्हाईट आहे प्लॅटिनमवाली आणि त्यातले एक ब्लॅक असं काहीतरी जुळलं आहे त्यांचं, पण बघू नंतरला जेव्हा एक सिलेक्ट करतील तेव्हा समजेल आपल्याला. आणि इथे मी विचार करतोय चिकलेट टाकायचं, तर चिकलेट टाकल्यावर मोठी साईज यात टाकायची आणि छोटी साईज तिकडेच ठेवायची आहे. तर ठीक आहे, थोडं पाणी भरून घेतो यात, नाहीतर पाणी थोडं काढतो आणि दुसरं चेंज करतो आणि मग नंतरला यात आपण चिकलेट सोडूया. तिकडे टाके खाली करत लावले. तर आता हे स्पंज घ्यायला आलेले इथे. तर हे बघा दोन दोन अंडे आपले आज आहेत इथे. तर मी बोललो कुडूक झाले की काय कोण, म्हणजे बंद झाले द्यायच्या, पण नाही दिले दोन अंडे. तर ठीक आहे. आणि इकडे आता काय करतो मी, आता स्पंज धुतला याचा, हे बघा दाखवतो, हे बघा याचा. तर याचा स्पंज धुतला आणि थोडं पाणी गदूळ आहे आणि हे बघा घाण जरा झाली आहे. आणि हे बघा इकडून सुद्धा घाण आली जरा, म्हणजे घाण बसले काचेला, तर ती साफ करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. मित्रांनो इथे टाकी भरत लावली आता. तर टाकीत क्लोरीन रिमूव्हर वगैरे टाकले आपण आता, आणि फक्त आता भरू दे पटपट. हे भरून झाले का मग आपण कोळंबीच्या टँकमध्ये पाईप टाकून देऊ आणि म्हणजे तिकडे भरत राहील, मग इकडे आपण चिकलेट शिफ्ट करू. मित्रांनो यात आपण चार फुटाच्या टाकीमध्ये दहा चिकलेट्स टाकलेत. तर एक दोन तीन चार पाच आणि एक दोन तीन चार पाच दहा दहा चिकलेट्स टाकलेत आपण. आणि ते बघा तिकडे आणि हे सगळे इकडे. तर ठीक, आता यांचा ऑक्सिजन सध्या बंद आहे का, तर आपली बोरिंग चालू आहे त्याच्यामुळे. तर बोरिंग सगळं इलेक्ट्रिसिटी पॉवर सगळी घेते तिकडे, तर त्याच्यामुळं जरा लोड आला आहे. तर ठीक, आता यांना इथेच असू दे. आणि इथे तिकडे किती राहिलेत दाखवतो तुम्हाला. आता यात सुद्धा काही मोठे मोठे आहेत, हे बघा इथे, हे इथे, परत तिथे, तर असे आहेत यात सुद्धा. एक एक दोन तीन, थांबा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा एक पीस यात सुद्धा आहेत. तर ठीक आहे, आता बाकीचे यात राहू दे आणि जसे जसे वाढतील तसे तसे आपण त्यात शिफ्ट करून करत जाऊया. तर आता हे बघा आपल्या जाळी लटकवायला आपल्याला एक जुगाड झाला आहे. तर आता सगळ्या जाळ्या आपल्या इकडेच लटकतील. तर ठीक, म्हणजे कसं टेन्शन नाही आणि शोधायला पण पडणार नाही. हे बघा सगळ्या जाळ्या इथं लटकल्या, फक्त कोंबड्यांनी पाडू नये म्हणजे झालं. तर ठीक आहे, आता कोळंबीचा टँक आपण भरत लावलं तिकडे, दाखवतो एक मिनटं. हे बघा इकडे कोळंबीचं टँक, त्यात गप्पी वगैरे फिरतात मस्त. तर हे भरत लावलं, आता इकडचं ऑटोमॅटिक भरणारच आहे. तर इकडे बघूया पहिले पिल्लं भे दिसत आहेत का इथे कुठे.
नाही, इथे कुठे पिल्लं तर दिसत नाही, पण मच्छरची आळे दिसत आहेत. हे बघा इथे. तर ठीक आहे, असो, पाणी आहे बोललं मच्छरच्या आळ्या येणारच, पण ते पिल्लं खाऊन टाकतील मच्छरच्या आळ्यांना. आणि इकडे चिलापीची पिल्लं आहेत, हे बघा कशी पोहत आहेत एकदम मस्त. तर ठीक, आणि हे आपले चिकलेट्स. तर आता पटपट पाणी भरून घेतो म्हणजे टँकमध्ये. आणि हे बघा कसे झोपलेत निवांत, काही टेन्शन नाही, खा पिया मस्त राहा. थोडी जागा कमी पडते त्यांना, पण आता मोठा पिंजरा बनेपर्यंत त्यांना यातच ॲडजस्ट करायला लागेल. तर ठीक आहे, आता बघूया तो जो वरचा आपला मोठा पिंजरा आहे तो आणून इथे कुठेतरी ठेवूया. आणि या कोंबड्या कोंबड्यांची इथं फाईट होते. तर ठीक आहे, चला आता नंतर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो चिकलेटचं पण झालं आहे आणि आपल्या कोळंबीच्या टँकचं पण सुद्धा भरून झालं आहे. हे बघा इकडे पाणी आता बरोबर फिल अप झालं आहे, खाणं वगैरे टाकलं आहे, इकडे सुद्धा फिल झाले पूर्ण पाणी. तर ठीक आहे, आता आपण काय करणार आहे की मी आता वरनं घरातनं सिमेंट आणलं, आपण चार किलो सिमेंट आणलेलं, तर दोन किलो यूज केलं मी, आता दोन किलो आहे. तर हे बघा इथे आणलं आहे. तर आता काय करूया, यातली मोठी मोठी खडी काढून टाकू आणि त्यात मी सिमेंट मिक्स करून आहे ना आपले जे फ्रीजचे आपण हे आणलेले कंटेनर, तर यात आपल्याला हे करायचं आहे. तर हे बघा इकडे आणि इकडे, तर जास्त जागा जिथे आहे तिथे आपण आज हे करणार आहे. आणि जिथे कमी जागा आहे, आता हे बघा इकडे जास्त आहे, तर इकडे आपण आज फिल करणार आहे आणि बाकीची छोटी जी जागा आहे ती नंतर फिल करणार आहे. तर ठीक आहे, आता मी सगळं करून घेतो रेडी आणि नंतर दाखवतो मित्रांनो. तर हे मी पहिल्यांदाच केले, डोकं स्वतःचं लावलं आहे. तर हे बघा इकडे पूर्ण आता हा गॅप जो आहे आपण तो भरून घेतला आहे. आणि सिमेंटने का भरलं माहिती आहे का तुम्हाला, कारण सिमेंट कसं पाणी रोखून धरेल आणि दुसरं स्पंज वगैरे आपण टाकलं असतं त्यात, स्पंज किंवा अजून काय, पण ते जर आपण हे लावलं असतं काय ते जे आपण एम सील ते लावलं असतं तर ते आत गेलं असतं. त्याच्यामुळे हे कसं आता कडकपणा येईल याला. आणि याच्यावरती मग आपण पातळ पातळ असा पूर्ण हे लावून टाकू, पहिलं सिलिकॉन लावू आणि नंतरला दुसऱ्या बाजूने परत एकदा एम सीलचा हात देऊ आणि इकडे सुद्धा तसंच करायचं आहे. तर ठीक आहे, आता दुसरा जो आहे तो आणूया आणि आता एवढा राहिला आहे तो थोडा त्यात टाकून देऊया. फ्रीजचं पण केलं आहे, म्हणजे बॉक्सचं आणि ह्या बॉक्सचं पण केलं आहे. तर आता दोन्ही बॉक्स झालेत आणि इथं खाली थोडंसं होतं ते सुद्धा झालं आहे. तर आता उद्या काय करायचं आहे, उद्या हे सुकू दे आणि मग नंतरला परत एकदा धुवून काढायचं ते पूर्ण. आणि आता पाईप लावलं आहे आपल्या कोळीच्या बेबीसच्या टँकमध्ये. तर आता उद्या परत आपल्याला ते फ्रीजच्या उलट्या साईडचं दुसऱ्या साईडचं करायचं आहे. तर ठीक, तर आजची व्हिडिओ एवढीच. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय.